पुन्हा विविध भारती सेवेचे कार्यक्रम ऐकू शकाल. सुरुवातीला प्रादेशिक बातम्या मुंबई केंद्रावरून सहक्षेपित करत आहोत.
आकाशवाणी मुंबई, कौस्तुभ पटाईत प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. दर्पण दिनानिमित्त मराठी पत्रकारितेचे जनक बाळशास्त्री जांभेकर यांना सर्वत्र अभिवादन. पश्चिम रेल्वे अठरा डब्यांच्या उपनगरी गाड्यांची चाचणी जानेवारीच्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या आठवड्यात करणार. माजी केंद्रीय मंत्री सुरेश कलमाडी यांच्या पार्थिवावर आज पुण्यात अंत्यसंस्कार होणार. आणि महाराष्ट्र क्रिकेट संघटनेच्या निवडणुकीला मुंबई उच्च न्यायालयाची स्थगिती. राज्यभरात आज दर्पण दिन साजरा होत आहे. मराठी पत्रकारितेचे जनक आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांनी दर्पण हे मराठी वृत्तपत्र सुरू केल्याच्या स्मरणार्थ हा दिवस साजरा केला जातो. या निमित्तानं पत्रकारिता महाविद्यालयांसह विविध संस्था, संघटना विविध कार्यक्रम आयोजित करत दर्पण दिन साजरा करत आहेत. तसंच बाळशास्त्री जांभेकरांना अभिवादन करत आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांना अभिवादन केलं असून राज्यातल्या पत्रकारांना शुभेच्छा दिल्या आहेत. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनीही बाळशास्त्री जांभेकरांना अभिवादन केलं. जांभेकरांनी मराठी पत्रकारितेचा पाया भक्कमपणे उभारण्यासाठी मोलाचं कार्य केलं असं ते म्हणाले. उपमुख्यमंत्री अजित पवार यांची अनेक पत्रकार आणि संपादकांनी दर्पण दिनानिमित्त भेट घेतली. यावेळी पवार यांनी सर्व पत्रकारांना शुभेच्छा दिल्या. ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी सर्व पत्रकारांना दर्पण दिनाच्या शुभेच्छा दिल्या. आपल्या लेखणीतून वास्तव घटनांचं अचूक चित्रण करणं आणि समाजातल्या अनैतिक, अन्यायी प्रवृत्तीवर प्रहार करणाऱ्या पत्रकारितेचा वारसा आपल्या देशाला लाभला आहे असं पवार म्हणाले. अहिल्यानगर प्रेस क्लबच्या वतीनंही आज दर्पण दिन साजरा करण्यात आला. राज्यातल्या एकोणतीस महानगरपालिकांच्या निवडणुकीसाठी राजकीय पक्षांचा प्रचार जोरात सुरू असून निवडणूक आयोग आणि प्रशासनाचीही तयारी सुरू आहे. मतदारांमध्ये मतदानविषयक जागृतीसाठी विविध उपक्रम राबवण्यात येत आहेत. तर मतदान आणि मतमोजणीसाठी कर्मचाऱ्यांना प्रशिक्षण देण्यात येत आहे. मुंबईत महानगरपालिकेनं सात विविध ठिकाणी प्रत्येकी तीन प्रशिक्षण सत्र आयोजित केली आहेत. निवडणूक प्रक्रिया सुलभ आणि पारदर्शी व्हावी याकरता यंत्रसामुग्री आणि कार्यवाहीबद्दल सविस्तर मार्गदर्शन कर्मचाऱ्यांना देण्यात येत आहे. अहिल्यानगरमध्ये स्वीप समितीनं मतदानविषयक जनजागृतीच्या कार्यक्रमांचा आराखडा आणि अहवाल निवडणूक निरीक्षकांना सादर केला. त्यात शोभायात्रा, प्रदर्शनं, पथनाट्य, विविध स्पर्धा इत्यादींचा समावेश होता.
जळगाव महानगरपालिकेत एकूण पाचशे सोळा मतदान केंद्रांपैकी एकशे सत्तावन्न संवेदनशील असून त्यावर पोलिसांचं विशेष लक्ष राहील. सत्तावन्न केंद्रांवर बॅरिकेडिंग करण्यात येणार असल्याची माहिती विभागीय पोलीस अधिकाऱ्यांनी दिली. शहरातून एक्क्याण्णव जणांना पंधरा दिवसांकरता तडीपार करण्याचे आदेश प्रांताधिकाऱ्यांनी दिले आहेत. मतदान प्रक्रियेदरम्यान काही गोंधळ होऊ नये यासाठी अनेक केंद्रांवर सीसीटीव्ही आणि व्हिडिओ कॅमेऱ्यांची नजर राहणार आहे. दरम्यान प्रचाराला जोर आला असून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पुण्यात तसंच मराठवाड्यातल्या शहरांमध्ये प्रचारसभा घेतल्या. सीआरएस अर्थात नागरी नोंदणी प्रणाली सॉफ्टवेअर नोंदणीत अनियमितता आढळल्याप्रकरणी राज्य सरकारनं एका विशेष तपास पथकाची नियुक्ती केली आहे. तेराशे लोकसंख्या असलेल्या यवतमाळ जिल्ह्यातल्या शेंदुरसनी या गावात जन्म आणि मृत्यूच्या सत्तावीस हजार नोंदी आढळल्याचं प्रकरण उघडकीस आलं होतं. या प्रकरणी हा तपास केला जाईल. हे पथक या आठवड्यात शेंदुरसनी इथं भेट देईल आणि नोंदणी प्रणालीत काय चूक झाली याचा शोध घेईल. या प्रकरणी फौजदारी गुन्हा दाखल करण्यात आला असून याचा तपास यवतमाळ पोलीस करत आहेत. विद्यार्थ्यांना परीक्षेशी संबंधित ताणतणाव हाताळण्यास मदत व्हावी यासाठी सीबीएसई अर्थात केंद्रीय माध्यमिक शिक्षण मंडळानं समुपदेशन सेवा सुरू करण्याचा निर्णय घेतला आहे. यावर्षी या सेवेचा पहिला टप्पा सतरा फेब्रुवारी ते एक जूनपर्यंत राबवला जाणार आहे. विद्यार्थ्यांना परीक्षेशी संबंधित ताणतणाव, वेळेचं व्यवस्थापन तसंच इतर भावनिक तणावांना सामोरं जाता यावं यासाठी त्यांना मार्गदर्शन करणं हा या उपक्रमाचा हेतू आहे. एक आठ शून्य शून्य एक एक आठ शून्य शून्य चार या टोल फ्री क्रमांकावर संपर्क साधून विद्यार्थी मदत मिळवू शकतात. याद्वारे प्राचार्य, शिक्षक, समुपदेशक तसंच मानसोपचार तज्ज्ञांचं मार्गदर्शन विद्यार्थ्यांना मिळणार आहे. यातले एकसष्ट समुपदेशक हे भारतातले तर बारा जण नेपाळ, संयुक्त अरब अमिराती, जपान आणि कतारमधले आहेत. अठरा डब्यांच्या उपनगरी गाड्यांची चाचणी जानेवारीच्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या आठवड्यात मध्यात करण्याचा निर्णय पश्चिम रेल्वेनं घेतला आहे. मुंबई उपनगरी रेल्वेत बहुतेक गाड्या या बारा डब्यांच्या आहेत, तर मध्य आणि पश्चिम मार्गावर पंधरा डब्यांच्या गाड्याही धावतात. आता विरार ते डहाणू या टप्प्यात अठरा डब्यांच्या दोन उपनगरी गाड्यांची चाचणी चौदा आणि पंधरा जानेवारी रोजी होणार आहे. यात आपत्कालीन परिस्थितीत गाडी किती लवकर थांबू शकते हे तपासण्यासाठी ईबीडी, तर ब्रेक लावताना कपलरवर पडणारा दबाव तपासण्यासाठी सीएफ अशा दोन चाचण्या केल्या जाणार असल्याची माहिती अधिकाऱ्यांनी दिली. कोणतीही नवी गाडी सुरू करण्यापूर्वी या दोन चाचण्या करणं अनिवार्य आहे. नवी दिल्लीतल्या विज्ञान भवनात सीएसआर परिषदेचं उद्घाटन आज केंद्रीय गृह आणि सहकार मंत्री अमित शहा यांच्या हस्ते होणार आहे. पोषण सुरक्षा आणि कुपोषण निवारणामध्ये सामाजिक उत्तरदायित्व निधीची भूमिका या विषयावरच्या या परिषदेत मुलांमधल्या कुपोषणाचा सामना करण्यासाठी सहयोगी, नाविन्यपूर्ण आणि शाश्वत धोरणांवर विचारमंथन होणार आहे. राष्ट्रीय दुग्ध विकास मंडळानं या परिषदेचं आयोजन केलं आहे. या परिषदेदरम्यान अमित शहा यांच्या हस्ते शिशु संजीवनी उपक्रमाचं उद्घाटन करण्यात येणार असून त्याद्वारे महाराष्ट्रात नागपूर जिल्ह्यातल्या अंगणवाडी केंद्रांमध्ये शिकणाऱ्या सुमारे तीन हजार मुलांना पौष्टिक आहार प्रदान करण्यात येणार आहे.
या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या मुंबई केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी मुंबईच्या एअर न्यूज मुंबई या इंस्टाग्राम पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. माजी केंद्रीय मंत्री सुरेश कलमाडी यांच्या पार्थिवावर आज पुण्यात अंतिम संस्कार होणार आहेत. आज पहाटे त्यांचं निधन झालं. ते ब्याऐंशी वर्षांचे होते. भारतीय हवाई दलात वैमानिक म्हणून सेवा बजावताना त्यांनी एकोणीसशे पासष्ट आणि एकोणीसशे एकाहत्तरच्या युद्धात प्रत्यक्ष भाग घेतला होता. निवृत्तीनंतर ते राजकारणात सक्रिय झाले. एकोणीसशे ब्याऐंशी ते एकोणीसशे शहाण्णव अशी सलग चौदा वर्ष आणि नंतर एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ते दोन हजार चार या कालावधीत ते राज्यसभेचे सदस्य होते. एकोणीसशे शहाण्णव मध्ये लोकसभेत निवडून गेले होते. काँग्रेसच्या सत्ताकाळात त्यांनी रेल्वे खात्याचं मंत्रिपद सांभाळलं. ऑलिम्पिक असोसिएशनचे अध्यक्षही ते होते. राष्ट्रकुल स्पर्धांच्या आयोजनात भ्रष्टाचाराचे आरोप झाल्यानं त्यांच्या राजकीय कारकिर्दीला धक्का बसला होता. गेल्या वर्षी सक्तवसुली संचालनालयानं दिलेल्या अहवालानंतर त्यांची आरोपातून मुक्तता झाली होती. पुणे शहराच्या सांस्कृतिक आणि क्रीडा क्षेत्राला नवी दिशा देण्यात कलमाडी यांचा मोलाचा वाटा होता. पुणे फेस्टिवल आणि पुणे आंतरराष्ट्रीय मॅरेथॉन सारख्या उपक्रमांची सुरुवात करून त्यांनी पुण्याला राष्ट्रीय स्तरावर वेगळी ओळख मिळवून दिली. कलमाडी यांच्या निधनाबद्दल ज्येष्ठ नेते शरद पवार तसंच उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दुःख व्यक्त केलं आहे. ग्रामीण भागात रोजगाराची हमी देणारी जी रामजी योजना केंद्र सरकारतर्फे राबवण्यात येत आहे. या योजनेतल्या तरतुदी गावचा शाश्वत विकास साधण्यात मैलाचा दगड ठरतील, असं मत वाशिम इथले प्रशिक्षक आणि लेखक रवींद्र इंगोले यांनी व्यक्त केलं.
आपल्या गावाचा शाश्वत विकास करण्यासाठी ग्रामसभेने कामाचं नियोजन करायचं. एकूण जे चार प्रवर्ग केलेले आहेत त्या प्रवर्गामधून पन्नास टक्के कामं ग्रामपंचायतने घ्यायची, पन्नास टक्के कामं इतर लाईन डिपार्टमेंटने घ्यायची. सोशल ऑडिट पीएम पोर्टलच्या माध्यमातून संपूर्ण पारदर्शकता मिळणार आहे. आणि याच्यामध्ये विशेष म्हणजे अभिसरण ही संकल्पना आलेली आहे आणि जे ग्रामरोजगार सहाय्यक असतील, मजूर असतील, यांना वेळेवर वेतन देण्यात येणार आहे.
महाराष्ट्र क्रिकेट संघटनेच्या आज होणाऱ्या न्यायालयानं पुढच्या आदेशापर्यंत स्थगिती दिली आहे. या निवडणुकीत घराणेशाही आणि पक्षपात होत असल्याचा आरोप झाला होता. विद्यमान अध्यक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार रोहित पवार यांच्या नातेवाईकांसह चारशे नव्या सदस्यांना संघटनेत घेण्याच्या प्रक्रियेवर मुख्य न्यायाधीश न्यायमूर्ती श्री चंद्रशेखर आणि न्यायमूर्ती गौतम अंखड यांच्या खंडपीठानं प्रश्नचिन्ह उपस्थित केलं आणि निवडणूक प्रक्रियेत न्यायालयानं दखल देण्याची गरज असल्याचं मत मांडलं. सर्व संबंधित पक्षांनी तीन फेब्रुवारीपर्यंत शपथपत्राद्वारे उत्तर द्यावं असे निर्देश न्यायालयानं दिले आहेत. या प्रकरणाची पुढची सुनावणी चार फेब्रुवारी रोजी होणार आहे. येत्या अठरा जानेवारीपासून सुरू होणाऱ्या ऑस्ट्रेलियन खुल्या टेनिस स्पर्धेच्या बक्षिसाच्या रकमेत वाढ करण्यात आल्याचं स्पर्धेच्या आयोजकांनी आज घोषित केलं. त्यानुसार दोन हजार सव्वीसच्या हंगामातल्या पहिल्याच स्पर्धेत बक्षिसाची रक्कम अकरा कोटी पंधरा लाख ऑस्ट्रेलियन डॉलर्स इतकी असेल.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. दर्पण दिनानिमित्त मराठी पत्रकारितेचे जनक बाळशास्त्री जांभेकर यांना सर्वत्र अभिवादन. पश्चिम रेल्वे अठरा डब्यांच्या उपनगरी गाड्यांची चाचणी जानेवारीच्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या आठवड्यात करणार. माजी केंद्रीय मंत्री सुरेश कलमाडी यांच्या पार्थिवावर आज पुण्यात अंत्यसंस्कार होणार आणि महाराष्ट्र क्रिकेट संघटनेच्या निवडणुकीला मुंबई उच्च न्यायालयाची स्थगिती. याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी पाच वाजता आकाशवाणी मुंबईच्या पुढच्या बातमीपत्रात. नमस्कार.
मध्यम लहरी पाचशे सदतीस अंश सहा मीटर तसंच पाचशे अठ्ठावन्न किलो हर्ट्सवर आकाशवाणी महाराष्ट्राच्या मुंबई केंद्राची अस्मिता वाहिनी तसंच ए I R Marathi he D T H उपग्रह वाहिनी आपण ऐकत आहात. दुपारचे तीन वाजून दहा मिनिटं आणि पंधरा सेकंद झालेले आहेत. अस्मिता वाहिनीवरील पहिल्या सभेचे कार्यक्रम आता इथेच संपित आहोत. पुन्हा आपली भेट होणार आहे आमच्या दुसऱ्या सभेत संध्याकाळी ठीक पाच वाजता. या दरम्यान A I R Marathi D T H उपग्रह वाहिनीवरील कार्यक्रम श्रोते हो आपण ऐकू शकाल. तेव्हा पुन्हा भेटूया आमच्या दुसऱ्या सभेत संध्याकाळी ठीक पाच वाजता. तोपर्यंत नमस्कार.
कि बस घड़ी की सुइयों को पीछे कर दें और सोते ही रह जाएं। और ये जो विषय है हल्की फुल्की बातों के लिए बहुत अनुकूल और जो सर्दियाँ।